Hello guys, तर आपल्या नवीन ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. इथे मागे बसले दिदू आणि आपला नवीन ब्लॉग बुधवारी चालू होतो आहे, तो पण रात्री ऑफिसवरनं वगैरे आल्यावर. कारण त्याचं स्पेशल कारण बघा, तुम्ही बघू शकता, इकडे मम्मी आले. तर आपण बनवतोय आता पोपटी. तो आमचा अचानक भयानक प्लॅन झाला आहे. तर आता ती मम्मी सामान वगैरे आणते, तर आपण आता तेच बनवणार आहोत. मग तेच बनवायला अचानक आपण व्हिडिओ चालू केले ब्लॉग. चला तर सामान अर्धा आणलेलं आहे मम्मीने. काय आणलंय?
टोमॅटो रे.
टोमॅटो काय कामाचे नाहीत, पण तरी पण आणलेले.
टोमॅटो पण लागतात.
टोमॅटो टाकायला लागतात, हे भी मुझे अभी पता चला. तर आता आपण तेच बनवायला घेऊया. तर मम्मी आता चिकन वगैरे आणायला गेले बाहेरच. तर तुम्ही ब्लॉगमध्ये शेवटपर्यंत राहा. आणि तुम्हाला एक सांगायचं माहीत नसेल, आपले मोठे बंधू चेतन दादा यांचा आज वाढदिवस आहे. तर त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. Happy birthday. गाणं तर मी म्हणू नाही शकत, माझा आवाज तेवढा गोड नाही आहे. पण चेतन, तू माझ्या भावना समजून घे. लव you. ये.
हे आणलेलं आहे चिकन आणि आज आपण बनवूया पोपटी.
जा आता तयारीला लाग पटापट.
चला.
तर आपण आणलं आता चिकन आणि आपण आता चिकन वगैरे मस्त धुवून घेऊया.
या नळाला ये.
एवढं शेंगा कुठे? शेंगा नाही आणलं. चिकन आपण मस्त आता धुवून घेऊया. प्रोसेस तुम्हाला थोडी थोडी करून दाखवतो. कट कर. उरलेलं चिकन इथे दिदू धुवून घेते आणि आपण इथे शेंगा धुवून घेऊया. हे सगळं आणलंय. हे वाल आहेत ना मम्मी? आणि हे हे मटर.
वाळ, वटाणे आणि याच्या शेंगा, तुरीच्या शेंगा.
आणि हे तुरीच्या शेंगा. भाई, फुल प्रोसेसमध्ये सिरियसली काम घेतलं आम्ही. तर पुढं बस तरी फक्त चांगली झाली पाहिजे. ट्रायल मारतोय यार, ओके झाली पाहिजे. कॅमेरावर किती इज्जत करते तू माझी.
खराब हो जाएगा. मैं माँ अम्मा बहन पे आ जाऊंगा, मैं इनकी अम्मा बहन पे आ जाऊंगा मैं.
हा, दांडी पण आपण टाकली असती, पण हेच खूप होईल.
उद्या संपवायला पाहिजे ना, गुरुवार आहे.
हा, उद्या गुरुवार आहे ना. आणि आपलं हे
खायला काय ना, डुक्कर नाही बोलणार.
Here I come. Oh, here.
आज आपल्या गावची, रोहा गावची खास काय बनवते, पोपटी.
पोपटी आमच्या मावशीच्या गावी अलिबाग रोहा या गावी फेमस आहे आणि आम्ही तिकडे सुट्ट्यांमध्ये जायचो तेव्हा आम्ही खायचो. आता कामामुळे सुट्ट्या वगैरे ॲडजस्ट होत नाही घरातल्यांच्या, त्यामुळे मग आम्हाला जास्त जायला भेटत नाही. आणि आम्ही मागे जाऊन आलो तेव्हा पोपटीचा सीझन नव्हता. तर पोपटी फक्त नोव्हेंबर टू जानेवारीमध्ये येते, तर त्या सीझनमध्ये आम्हाला जायला भेटत नाही. आपण आता घरीच ट्राय करतोय, पण मावशीकडे गेलो की आमची ही पोपटी लागू होणार आहे आम्हाला. पण ह्या सीझनमध्ये गेलो तर, शिमग्यापर्यंत गेलो तर आम्हाला भेटते. शिमग्यानंतर तो पोपटीचा सीझन संपतो आणि शेंगा बिंगा आपल्याला भेटत नाहीत. तशा लागवड आपली मावशी शेती करते त्याच्यात असतात, पण त्या सीझन नंतर गेलो की शेंगा वगैरे नसतात, मग जास्त काय पोपटी आम्ही करत नाही. चला तर ही प्रोसेस करूया आपण.
आम्ही झालं.
आता आपण एक ट्रिक वापरतोय, कारण पोपटी बनवायला लागतो तो भांबुर्डीचा पाला, पण आता अचानक भयानक प्लॅन झाल्यामुळे तर तो आपल्याला बांबुडीचा पाला भेटला असता तर मानेरे गावात साईडला भेटला असता, पण आता एवढा लांब जायला कंटाळा आला.
आणि धुराचा वास.
तर आपण जुगाड करतोय काहीतरी, जो तो ऑप्शनल असतो तो चालून जाईल. पण शेवटी बांबुड्याच्या पाल्याची पोपटी म्हणजे एकच नंबर. चला, ती नाही तर ही तरी सही. काय बोलतेस?
तुम्ही जेव्हा घरी कराल तेव्हा बांबुड्याच्या पाल्यानेच करा.
बांबुडीचा पालाच वापरा, कारण बांबुडीच्या पाल्याशिवाय पोपटीला मजाच नाही. तरी बघू आपण कशी होते का, की 7A copy किंवा फर्स्ट कॉपी होते पोपटीची.
अजून ते हे बोलतात
आपण सगळं त्या याला वालाच्या शेंगा आणि तुरीच्या शेंगा सगळं आपण मीठ टाकूया. तुरीच्या शेंगा आहेत त्या. कधी किचनमध्ये आलीस का?
अंदर सांस ले रहा।
काम आम्हालाच
ते स्वतःला विचारा ते.
Control Uday, control.
आम्हालाच कामं करायला लागतात ती. किचनमध्ये यायची सवय असली ना की ते माहिती पडतं काय आहे ते काय नाही, समजलं ना? आता शिकवू नकोस तू आम्हाला.
आता आपण पेटी पॅक करतोय. मग ते करवंट्या कशाला लावलीस?
थांब, अजून दुपार आण दीदी.
चला, पोपटी इन प्रोसेस आहे, तर आपण तोपर्यंत हॉलमध्ये TV बघत बसूया, कारण आपल्याला अजून कन्फर्म पण नाही ते होईल की नाही, कारण भांबोड्याचा मेन पालाच नाही आणि अचानक भयानक आपल्याला भेटला पण नसता. तो ते बनते तसा बनू दे, नाहीतर आपल्या जेवणावरच ताव मारू. फेल गेली किंवा पास झाली. पोपटीसोबत आमच्या लहानपणीच्या आठवणी पण आहेत, ज्या आम्ही अलिबागला मावशीकडे गेलो की मावशीचे मिस्टर आमचे पवार काका आम्हाला बनवून द्यायचे. सगळी चिकन अंडी त्यात असायची, वालाच्या शेंगा आणि मटर आणि तुरीच्या शेंगा, त्या सर्व मिक्स असायचं. आणि तिकडे खास मडक्यात असते, तर ते एकदम स्पेशल बनवतात, भारी टेस्टला पण अशी मस्त होते. आम्ही एवढी जवळजवळ 12-13 जण आम्ही बसायचो खायला, पुरे चिट चपाट पुरे आम्ही संपवून टाकायचो, एवढी टेस्ट असायची. आणि आता तुम्ही अलिबाग साईडला जर गेलात, जर एक टुरिस्ट म्हणून किंवा फिरायला म्हणून, तर जवळजवळ एका पोपटीचे ते लोक 1200-1300 लावतात. ते आम्हाला फुकटच भेटायची मस्त, आमच्या घरकी खेती ती ना, त्यामुळे आम्हाला सर्व फ्रीमध्ये असायचं, आम्हाला काही टेन्शन नसायचं. तर आता पण अलिबागला मुरुड साईडला ती पोपटी या सीझनला तरी बनवून भेटते. बीच साईडला किंवा बीच साईडला तुम्ही रूम घेता कॉटेज वगैरे, तर त्या साईडला ते अवेलेबल करून देतात जेवणासोबत पोपटी पण. आता आणि टेस्टला पण एवढी तंदुरीसारखंच असते, पण थोडं भांबोडीचा पाला असतो ना, तिची वाफ असते आणि तो फ्लेवर त्याच्यात उतरतो, तर त्यामुळे त्या चिकनला वेगळीच एक टेस्ट येते. तर तुम्ही गेलात तर नक्की अलिबागला कधीतरी ट्राय करा.
आता आपण पोपटी बघूया कितपर्यंत आपली सक्सेस झालेली आहे.
थोडीशी काढून बघा ती झाली का बऱ्यापैकी?
तशी आपली बऱ्यापैकी झालेली आहे पोपटी.
बाहेर जाऊन आधी ठेवूया, टेस्ट करून बघूया.
आणि ह्याला आपण आता
स्मोक देऊ.
स्मोक देऊया, म्हणजे
वास तेवढा भारी येतोय, पोपटीसारखाच वास येतो एकदम मस्त. आता खाताना बघूया किती प्रॉपर झाली आहे ती. चला आता आपण हा टोप आता काढूया वरती, आणि झालाय तो गरम, आणि नंतर खायला घेऊया आणि सांगूया तुम्हाला कसं लागतंय ते. म्हणजे तुम्ही पण म्हणजे जर तुमच्या इथे बांबुड्याचा पाला अवेलेबल होत नसेल तर तुम्ही हा ऑप्शनल करू शकता. चला तर चालू करूया.
गरम आहे, मस्त झालेली आहे रेडी. चला तर आपण आता लाभ घेऊया पटापट.
वाचशील ना?
भासशील. चला तर आपली पोपटी रेडी झालेली आहे आणि आपण स्मोक द्यायला कोळसा ठेवलेला करवंटीचा. तर टेस्ट करून बघूया कशी झालेली. हा आपल्या ताटात घेतला तो लेग पीस आणि चिकनचा पीस आणि या शेंगा.
आणि आपली दीदीची कलेजी हरवलेली आहे अशा प्रकारे.
भेटेल काय?
भेटल भेटल.
हिबा हिबा हिबा.
कुठे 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 कुठे?
शिजलं नाही असं वाटतं.
शिजले शिजले ग. तर टेस्ट आपण दिदूला विचारूया कशी झाली टेस्ट.
झूठ बोल रहा है, ये झूठ बोल रहा है.
असं नाही.
हा, खरंच मस्त झाले.
खरंच झाले तर काय?
खरंच मस्त झाले. आता आपण टेस्ट करून बघूया एक चिकनचा पीस.
आणि ह्याच्या गडबडीत दीदीची कलेजी कुठेतरी हरवलेली आहे.
प्रॉपर प्रॉपर झाले.
अशा प्रकारे
नंतर शोध ना.
तिखट जाम झाले पण.
कॉलेज.
कॉलेज आहे. चला पटापट खाऊया आणि आपल्याला जायचं बाहेर, तर आपण बाहेर जाताना सांगतो तुम्हाला कुठे भेटले.
हा, आणि दीदीची कलेजी भेटलेली आहे.
चला तर पटापट आपण खाऊन संपूया आणि लगेच निघूया, आपल्याला बाहेर जायचं आहे. आता कुठे चाललोय ते पण सांगतो तुम्हाला. तर आता आपण चाललोय चेतनकडे. आता चेतनला फोन करून बघूया कुठे आहे. आपल्याला पोपटीचा प्लॅन होता, नाही तर आपण लवकरच जाणार होतो. चेतन आता घरीच असेल, तर फोन करून बघूया घरी आता कुठे. पार्टी पेंडिंग आहे बाकी. तर आता आपण निघूया. सागर येते बिल्डिंगच्या बाहेर, तर आपण आता बिल्डिंगच्या बाहेर वेट करूया आणि केक शॉपला जाऊया. चला बाई, माझ्या विश्वासातल्या माणसाने मला धोका दिला. सागर गद्दारी करबे, गद्दारी गद्दारी करबे. आता मी निघालोय चेतनकडे जायला. आता चेतनकडे जाऊया. गाडी लागली खाली. चेतन पण बाहेर चाललाय. नशीब मी फोन केला, नाही तर निघत होता. सागरने झाल्याने वाट बघत थांबवला आणि आता फोन नाही उचलत आहे. चला तर पटकन जाऊया चेतनकडे आपण. ए लवदा.
वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
अरे खूप खूप धन्यवाद मित्रांनी मला.
Thanks.
वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मी बोललो जाऊन तुझ्या आला हर्षद आहे तुझे
तर आमच्या लवदादाची एंट्री झाली आहे इथे. लवदा, हाय गाईज.
कशाला आणले मग? घेतला ना?
हा हे गिफ्ट केलं एवढ्या माझ्या
लवदाच्या जीवलग जीवाच्या मित्राचा बर्थडे आज.
खूप दिवसांनी भेटलो बाबा आपण आज, खूप बरं वाटलं.
माझ्यातर्फे ओकस्मित घ्यायची ना
कसा वाटला भेटून?
खूप दिवसांनी खूप छान वाटलं.
माझ्यासाठी ओकस
मी आता उजेडामध्ये अजून गोरा दिसला असेल.
ये क्या हो गया? ये क्या सुन रहा हूँ मैं?
तर माझा
हमारा सबसे बड़ा भाई आ गया है.
Happy birthday. Thank you. आम्ही फ्रेश पण झालो बा, असं आलो. बदलू का?
वाटायला.
Happy birthday
Birthday to you, happy birthday
to you, happy birthday dear Chet, happy birthday लाचो.
Chetan, birthday to you. आज आमचा लाडका मित्र, लाडका मित्र चेतन यांचा वाढदिवस आहे आज.
तुला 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 पाहिजे. हा आता पूर्ण <laughs> येतो उचताना गेला डायरेक्ट गेला. आज बर्थडे तुझा आहे का माझा आहे?
खाली येत आम्ही लावू द्या पकड. फोटो नको, व्हिडिओच काढ आपण. हा तर चालू आहे ना आप चेतन पण चालू आहे बघ.
चालू आहे का? खूप दिवसात आम्ही भेट झाली.
खूप दिवसांची लवदाची आणि माझी भेट झाली.
पण बर्थडे दिवशी ही वेल अशी असते की अप्रतिम वेल असते.
टॉनी ये, टॉनी टॉनी बरोबर पण
जीवा भावाची नाता
टॉनी ये लवकर.
माझा मोठा भाऊ लवू दादा मला भेटलाय, मला जाम बरा वाटला.
अशा टिकून पण तू येत नाही यार.
अरे चेतन बोलवा, मी यायला नाही रेडी. थांबा.
अख्खा धाबा बुक केलं यार आपण.
आज चेतनचा बर्थडे सेलिब्रेशन करून आताच निघालोय. लहू दादा वगैरे होते, मी सेम टाइमला लहू दादा आणि मी पोचलो. दोघं होतो, दोघं होता आणि टोनी होता. तर बर्थडे असा एकदम मस्त झाला. तिघं होतं म्हणून आता सगळे बाहेर आहेत. सागर पण यायला जाम लेट झाला. थांब, सागरचाच फोन आला, 2 मिनिटं उठून विचारतो. चेतन जस्ट गेला आणि आता सागरची एंट्री झाली. तर सागर आता साकेत कॉलेजजवळ आलाय. आता सागरला भेटूया. आता त्याला सांगायला लागेल की चेतन गेलाय ऑलरेडी. आता पिसळेल मला, कारण तेवढ्यासाठी सागर इकडे आलेला. सागरने लेट केला म्हणून आणि चेतनला जायची पण घाई होती म्हणून आपण केक कट करून घेतला. चला सागर काय बोलताय आता बघूया. बिनलाजे आलेत बघा, बिनलाजे. ते गंडवायची पण हद्द असते रे. मी चाललो, मी चाललोय सागर, नकोच आहे सागर, मी चाललो. आता वाजले 12:45, 1ला 5 कमी आहेत. तर आता घरी जायला निघालोय. सागर पण आता जस्ट घरी गेला. तर आज पुरती एवढंच. आजचा छोटासा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू अशाच नवीन व्हिडिओ सोबत पुन्हा एकदा, परत एकदा. तोपर्यंत बाय बाय.